भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीचे औचित्य साधत आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाच्या वतीने रविवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर महाराष्ट्राचे लाडके महागायक आदर्श शिंदे यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी कोपरगाव शहरासह पंचक्रोशीतील भीम सैनिकांचा जनसागर लक्षात घेता आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळ व भीम सैनिकांच्या वतीने जय्यत तयारी सुरू करण्यात आली असल्याची माहिती यावेळी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने माहिती देताना रावसाहेब साठे म्हणाले.
आदर्श शिंदे यांचा कोपरगाव शहरामध्ये कोपरगाव शहराचे लाडके आमदार माननीय आशुतोष दादा काळे यांनी समाजाच्या सर्व समाजाचे कार्यकर्ते एकत्र घेऊन साईबाबा तपोभूमी या ठिकाणी मीटिंग आयोजित केली आणि सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांनी एका विचाराने सर्वांनी दादाला या गोष्टीचं निमंत्रण केलं की बुवा दादा ह्या कार्यक्रमाला कोपरगाव शहरामध्ये आपल्याला शिंदे आदर्श शिंदे हे कोपरगावमध्ये आले पाहिजे आणि कर्मवीर शंकरराव काळे या कार्यक्रमाचे आयोजक यांचे यांनी हा कार्यक्रम ठरवून त्या दिवशी तपोभूमीला सर्वांना विचारात घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि ते नियोजन एकवीस तारखेला आता सर्वच कर्मवीर शंकरराव काळे
उद्योग समूह उद्योग समूह.
उद्योग उद्योग समूह.
सर्व आता या कामाला लागलेले आहे आणि हा कार्यक्रम भव्य दिव्य असा कधी होणार नाही आणि या अगोदर कधी झाला नाही असा कार्यक्रम आपल्या कोपरगाव शहरामध्ये होणार आहे. म्हणून हा कार्यक्रम आमदार आशुतोष दादा काळे यांनी दिल्यामुळं मी समाजाच्या वतीनं दादा यांचे आभार मानतो.
तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रकाश दुशिंग यावेळी म्हणाले.
हा चौदा एप्रिल उत्सव साजरा करण्यासाठी आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय आशुतोषदादा काळेसाहेब यांना गेल्या दोन महिन्यापासून ज्यावेळेस आम्ही मुंबईला गेलो त्यावेळेसपासून दादांच्या लक्षात होतं की एक तारखेनंतर चौदा एप्रिलचा कार्यक्रम कोपरगावमध्ये मोठ्या उत्सव साजरा करायचा आहे असं ठरलेलं होतं आणि आदर्श शिंदे यांची तारीख मिळत नव्हती, म्हणून दादांनी एक पर्याय म्हणून जल्लोष भीमाचा पुणे येथील कार्यक्रम आयोजित केला होता. परंतु तो कार्यक्रम आयोजित केल्यानंतर कुणालाही त्या कार्यक्रमाचं असा आणावा म्हणून उत्सव काही वाटला नाही आणि हीच धुनूक दादानं वेरली आणि सगळ्यांची मिटिंग तपोभूमीमध्ये आयोजित केली. त्या मिटिंगमध्ये सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व समाज बांधवांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक नगरसेवक यांचा सर्वांचा सूर आला का दादा गेल्या तीस वर्षामध्ये आदर्श शिंदे म्हणजे शिंदे परिवारातील एकही व्यक्ती कोपरगावमध्ये आलेली नाही आहे आणि म्हणून तुम्ही आदर्श शिंदे, शिंदे परिवारातील सुप्रसिद्ध गायक हे कोपरगावमध्ये आपल्या अध्यक्षतेखाली आणावे असा आग्रह धरल्यामुळं दादांनी त्याच रात्री साडे अकरा वाजता आदर्श शिंदे यांना फोन करून त्यांचा तो कार्यक्रम बुक केला आणि दीड वाजता रात्री पोस्ट पडल्या गेली आदर्श शिंदेचा कार्यक्रम कोपरगावमध्ये एकवीस तारखेला होणार आहे. ही एवढी तात्काळ म्हणजे प तत्परता दाखवली दादांनी समाज बांधवांच्या कार्यक्रमाला या चौदा एप्रिलच्या उत्सवासाठी.
प्रथम सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आपल्या कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या एकवीस तारखेला मोठ्या उत्साहामध्ये आदर्श शिंदे यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रथमतः सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सर्व समाज बांधवांना विनंती करतो.
यावेळी सुनील गंगुले म्हणाले,
कर्मवीर शंकरराव काळे कारखान्यातर्फे व मित्रमंडळातर्फे आमदार आशुतोष दादा यांच्या पुढाकाराने कोपरगाव शहरामध्ये एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर या महाराष्ट्रातील न भूतो न भविष्य असा मोठा कार्यक्रम आनंद शिंदे यांचा या कोपरगाव शहरामध्ये होत आहे. आदर्श शिंदे यांचा कोपरगाव शहरामध्ये कार्यक्रम होत आहे. मी लहान असताना प्रल्हाद शिंदे या कोपरगाव शहरामध्ये यांचा कार्यक्रम बघितला होता. त्यावेळी ते बाबासाहेब आंबेडकर मैदानातच कार्यक्रम झाला होता. त्यावेळेपासून या शिंदे परिवाराची कोपरगावची नाळ जोडलेली आहे. तर माझी तुमच्या माध्यमातून सर्वांना एकच विनंती आहे की हा जो कार्यक्रम आहे तो बघण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.